350 वर्षांची परंपरा असलेलं भेंडवळचं घटमांडणीचं भाकीत आज घोषित करण्यात आलं. आज पहाटेच ते जाहीर करण्यात आलंय. खरं तर अक्षय तृतीयाच्या दिवशी घटमांडणी केली जाते. रात्रभर वाट बघून पहाटे त्याचं भाकीत सांगितलं जातं. आता घटमांडणीचं भाकीत हा काय प्रकार आहे? तर बुलढाणा जिल्ह्यातल्या जळगाव जामोद तालुक्यामध्ये भेंडवळ हे गाव आहे. या भेंडवळ गावामध्ये घटमांडणीची 350 वर्षांची परंपरा आहे. एका शेतामध्ये एक खड्डा खणला जातो आणि त्या घट ठेवला जातो आणि त्याच्या व्यतिरिक्तही काही पद्धती केल्या जातात, जेणेकरून रात्रभर जागून या घटमांडणीचं भाकीत काय येतं याची वाट बघितली जाते. पहाटेच्या दरम्यान हे घटमांडणीचं भाकीत समोर येतं. 350 वर्षांची परंपरा असलेलं हे घटमांडणीचं भाकीत कशा कशा संदर्भात आहे? तर देशाची राजकीय, आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती कशी असेल याचं भाकीत या घटमांडणीमधून वर्तवलं जातं. या घटमांडणीच्या भाकितामधून या वर्षभरात पाऊस कसा पडेल, पाऊस कुठल्या महिन्यात किती पडणार आहे आणि त्यानुसार पीकपाणी ठरवलं जातं. हे घटमांडणीचं भाकीत देशाच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये, राजकीय परिस्थितीमध्ये काय घडामोडी घडू शकतात याचाही अंदाज वर्तवतं. भेंडवळचं हे घटमांडणीचं भाकीत हे पंचक्रोशीमध्ये प्रचंड प्रसिद्ध आहे. जरी याला शासकीय मान्यता नसली किंवा विज्ञानाचा आधार नसला तरी देखील परंपरेनुसार पंचक्रोशीतले नागरिक हे आणि खास करून शेतकरी हे घटमांडणीच्या या भाकिताची वाट बघत असतात. आणि अनेकदा, आत्तापर्यंत अनेकदा असं बघायला मिळालंय की बहुतांश भाकितं ही खरी ठरलेली आहेत. गेल्या वर्षीचं सुद्धा राजकीय संदर्भातलं म्हणजे राजकीय प्रकरणातलं भाकीत जे भेंडवळीमध्ये वर्तवण्यात आलं होतं ते सुद्धा खरं ठरलं. राजाला कुठलाही धोका नाही असं जे वर्तवण्यात आलेलं होतं, राजा बदलणार नाही असं जे भाकीत वर्तवण्यात आलं होतं ते खरं ठरलं होतं. आणि फक्त हेच उदाहरण नाही तर अशी अनेक उदाहरणं आहेत की या घटमांडणीचं भाकीत खरं ठरलेलं आहे. आता या वर्षीचं घटमांडणीचं भाकीत काय सांगतं ते आपण बघणार आहोत. सध्याची युद्धजन्य परिस्थिती आहे तर भारत पाकिस्तान युद्ध होईल की नाही या संदर्भात भाकीत वर्तवण्यात आलंय, तर त्यात स्पष्टता दिली गेलेली नाही. म्हणजे हे घटमांडणीचं भाकीत असं सांगतं की भारत पाक युद्ध होईलच असं नाही, पण तशी परिस्थिती निर्माण झालीच तर महायुद्ध होईल, तणावाची परिस्थिती मात्र दोन्ही देशांमध्ये राहील असं भाकीत वर्तवण्यात आलेलं आहे. ही महत्त्वाची घडामोड आहे, कारण भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीविषयी अटकळी बांधल्या जात आहेत. जनभावना हीच आहे सध्याची की भारत पाक युद्ध व्हावं आणि पाकला पहलगाम हल्ल्याचा बदला पाक बरोबर घेतला जावा. पण पाक आणि भारत यांच्यामध्ये तणावाची परिस्थिती असेल, युद्ध होईलच असं सांगता येत नाही असं भाकीत वर्तवण्यात आलंय. तर सगळ्यात महत्त्वाचं हेही आहे की या वेळेला पृथ्वीला नैसर्गिक आणि मानवी आपत्तीचा सामना करावा लागणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आणि मानवी आपत्ती पृथ्वीवर येऊ शकते असं भाकीत वर्तवलं गेलंय. आता पावसासंदर्भात काय भाकीत वर्तवलंय तेही बघूया. यावर्षीचा पाऊस हा सर्वसाधारण स्वरूपाचा असेल असं भाकीत वर्तवण्यात आलंय. त्यामध्ये पावसाच्या पहिल्या महिन्यामध्ये पाऊस हा कमी अधिक प्रमाणात होईल. कधी पावसाच्या नुसत्या सरी बरसतील, कधी अधिक पाऊस पडेल असा पहिला महिना जाईल. दुसऱ्या महिन्यामध्ये सर्वसाधारण पाऊस पडेल असं भाकीत वर्तवण्यात आलंय. तिसऱ्या महिन्यामध्ये मात्र चांगलाच जोरदार पाऊस पडेल असं सांगितलं गेलंय आणि चौथ्या महिन्यामध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस राहील असं सांगितलं गेलंय. यावेळेला अवकाळी पाऊस सुद्धा जोरदार बरसणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस बरसेल तिथे पिकांचं नुकसान होईल असं सुद्धा भाकीत वर्तवलं गेलेलं आहे. देशाची आर्थिक परिस्थिती ही तणावाची असणार आहे. राजकीय परिस्थिती ही देखील थोडी कमी अधिक प्रमाणात वरखाली होणारी असणार आहे असं भाकीत वर्तवण्यात आलेलं आहे. आपण भेंडवळीच्या या भाकितासंदर्भात याकरता बोलतोय कारण या भाकिताला 350 वर्षांची परंपरा आहे आणि हे भाकीत पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. हे भाकीत यावर्षी काय सांगतं, म्हणजे या वर्षासाठी काय अंदाज या घटमांडणीमधून समोर आलेत ते आता आपण बघत होतो. या घटमांडणीच्या भाकितासंदर्भात एक मात्र स्पष्ट करायला हवं की जरी 350 वर्षांची परंपरा या घटमांडणीच्या भाकिताला असली तरी देखील या घटमांडणीच्या भाकिताला कुठलाही शास्त्रीय आधार नाही. पण परंपरेनुसार बळीराजाच्या मनात या घटमांडणीच्या भाकिताने घर करून ठेवलेलं आहे. दरवर्षी अनेक बळीराजा, अनेक शेतकरी या भेंडवळला येत असतात आणि हे भाकीत ऐकत असतात आणि त्यानुसार आपलं पीकपाणी कसं असावं याचे अंदाज, याचे आडाखे ते बांधत असतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा.